नमस्कार मित्रांनो, माईक विसरलेला आहे, सेल्फी स्टिक विसरलेलं आहे. आता असाच मोबाईल माईकवर व्हिडिओ करूया, कारण आता वेळ नाही तेवढा यायला आपल्याला जायला किंवा हे. तर आजचा व्हिडिओ करण्याचं कारण ऊस आणि ऊस तुम्हाला दाखवायचा होता. मागच्या व्हिडिओमध्ये जे तुम्हाला ऊसाचा फोटो मी दाखवलेला की पूर्ण पिवळा पडलेला हरभऱ्यामुळे, आणि एक महिन्याच्या अंतराभरात ऊसाची अवस्था काय आहे ते आपण बघणार आहोत. आणि आपण छोटी भर लावलेले आहे, अजून एक दहा ते पंधरा दिवसांनी आपण मोठी भर लावणार आहोत. तर तर मित्रांनो, मनात आणलं की शक्य काही होतं, फक्त केलं पाहिजे. याचं उदाहरण दाखवण्यासाठी मी तुम्हाला हा ऊस दाखवत आहे आणि त्याच्या ऊसाबद्दल आपण थोडं दुसऱ्या विषयावर पण बोलणार आहोत. तर आधी तुम्हाला ऊस दाखवतो आणि मग दुसऱ्या विषयावर बोलतो. तर हा आता ऊस बघितला तुम्ही तर एकदम काळा कुट्ट झालेला आहे, वाढ सुद्धा झालेली आहे. मागच्या ऊसाचा तुम्हाला त्यावेळेचा मी फोटो याच्यामध्ये दाखवतो, म्हणजे तुम्हाला त्याचं तर मित्रांनो त्याचं अंतर तुम्हाला कळेल. आता काय झाले, <laughs> लोक म्हणतात थोडं दाट झाले दाट झाले, पण आता पर्याय नाही, झाले ते झाले. हरभऱ्यामुळे आपल्याला काय करता आलं नाही. आहे हा ऊस आपण चांगल्या पद्धतीने आणायचा आणि किमान एक दोन टनाने तरी इथून पुढे ऊस आपला निघाला पाहिजे, याच्यावर लक्ष द्यायचं आहे. तर अशा पद्धतीने आपला ऊस आहे. दुसरा विषय असा की आपले कृषी मंत्री महोदय, राज्य कृषी मंत्री कोकाटे साहेब म्हणले की तुम्ही कर्ज काढता, कर्ज मिळाले की किंवा माफ झाले की मग पोर मुलांचे लग्न साखरपुड्यात पैसे उधळता. तर मंत्री महोदयांना एकच विनंती आहे की आधी आपलं कर्तृत्व काय आहे ते जगाला सांगा आणि कुठल्या कुठल्या केसेसमधून आपल्या आमदारकी जाता जाता वाचल्या किंवा कोर्टाच्या कृपेनं वाचल्या असं मग, कारण कोर्टसुद्धा म्हणले की डबल इलेक्शन घ्यायचं म्हणलं तर पैशाचे पैसे डबल घालावे लागणार, सगळ्या सिस्टीमला सगळं डबल काम लागणार, त्यापेक्षा आपण कारवाई थांबूया असं त्यातून ते कोकाटे साहेबांची आमदारकी वाचल्या. आणि अशा लोकांनी शेतकऱ्यांना शिकू नये की त्यांनी काय करावं पैशाचं. सगळ्यांच्या घरी लग्न होतात, तुमच्यासारखं काय आम्ही दहा दहा वीस वीस एकरात स्टेज घालून मोठी लग्न करत नाही. शेतकरी प्रत्येकाची इच्छा असते, प्रत्येकाच्या बापाला वाटतं की आपल्या मुलीचं मुलाचं लग्न चांगल्या पद्धतीने, मोठं नाही शाही नाही पण चांगल्या पद्धतीने करता यावं असं प्रत्येकाचं मत असतं. तर असे कृषीमंत्री आपल्या राज्याला भेटले त्याबद्दल आपण काय म्हणायचं, नशीबवान आहे, भरपूर नशीबवान आहे. खरं तर त्यांना लाज वाटायला पाहिजे, पण कसं झालं आता आता राज्याचं असं आलं आहे की लाज आपण वाटून घेतली पाहिजे, अन्याय आपणच सहन करून घेतला पाहिजे. आणि हे सगळं घडत असताना रासायनिक लागवडींचे दर वाढले त्याच्यावर त्यांनी बोलायला पाहिजे होते की बाबा शंभर दोनशे दोनशे रुपये प प्रत्येक गोणी मागं किंवा पोत्यामागं का वाढलं, याचं स्पष्टीकरण द्यायला पाहिजे होतं. हमी भावावर बोललं पाहिजे होतं. रोज शेतकऱ्यांच्या आठ आत्महत्या होतात त्याच्यावर बोललं पाहिजे होतं की आत्महत्या का होतात. हां, तर हे न बोलता तुम्ही वायफळ उगाच काहीतरी चर्चेत राहावं म्हणून उगाच काहीतरी स्टंटबाजी करू नका. शेतकऱ्याविषयी काय बोलाल तर आमचं उत्तर हे त्याच पद्धतीने येणार. आणि चांगल्या भाषेत बोलतो मी, वाईट भाषेत बोलून तुम्हाला काय उपयोग नाही, कारण वाईट भाषेत कोणाला बोलावं किंवा ज्याच्या मनाला लागेल त्यालाच बोलता येते ना. तुमचं मन तर दगडाचं, तुम्हाला काय बोलून उपयोग नाही. तर त्यांना एवढीच विनंती आहे की जरा बघा, कर्जमाफी म्हणून तुम्ही सरकार सत्तेवाला आणि आता म्हणताय की पैसे नाहीत, कर्जमाफी विसरून जावा. ही फसवणूक आहे ना, लोकांची फसवणूक आहे. तुम्ही प्रत्येक गोष्टीत शेतकऱ्यांची मतं भावनिक करून घेता, महिलांची मतं भावनिक करून घेता, एकवीसशे रुपये देणार दर महिन्याला. तर काय झालं त्याच्याबद्दल तुम्ही बोललं पाहिजे, त्याचं स्पष्टीकरण दिलं पाहिजे. नसेल तर तुम्ही राजीनामा द्या. जर तुमच्यात नैतिकता असेल, जरा त्या शरीरामध्ये, सजीव शरीरामध्ये निर्जीव जर मन आपलं झालं असेल तर आपल्याला बोलून माझं काय करणार पण नाही. पण किमान नैतिकता म्हणून तुम्ही राजीनामा दिला पाहिजे. आणि सर्व शेतकरी, आमचा शेतकरी साधा बोळा, ह्या गोष्टीत कुठं अडकायचं, आम्हाला कामातनं वेळ नाही म्हणून लक्ष देत नाही हो तुमच्याकडं. पण ज्यावेळी खरंच त्याच्या गळ्याला येईल ना त्यावेळी तुम्हाला कळेल की शेतकरी राजा काय असतो. आम्ही जगाला पोचतो, जगाला पोचतो, जग आमच्यामुळं चालते. आणि त्या शेतकऱ्याला दर नाही, हमी भाव नाही, कर्ज वितरण व्यवस्थित नाही, विम्याचे पैसे मिळत नाही. हां, या गोष्टी प्रश्न आपल्यासमोर असताना तुम्ही वायफळ काहीतरी बोलू नका आणि उगाच शेतकऱ्यांच्या जखमीवर मीठ चोळायचं काम करू नका, एवढीच विनंती आहे. आणि शेतकऱ्यांनाही सांगणं आहे की जरा जागे व्हा, या किमती वगैरे अशाच वाढत जाणार आहेत आणि तुम्ही काहीच बोलला नाही तर मग बसा ठणठण गोपाला. मग शेतकरी काय, आपण कर्जबाजारी अजून होणार आपण. मग आज आज आजच्या क्षणी आठ आत्महत्या होत्यात त्या हो पुढे जाऊन तुमच्या बारा तेरावर जातील दररोज बारा तेरा आठ आत्महत्या म्हणजे ते आठ त्रिक चोवीस, अडीचशे आत्महत्या महिन्यात आपल्या राज्यामध्ये होतात. हे दुर्दैव बाब आहे ना. त्या घरात काय होतं, त्या घरावर मागं त्या करता पुरुष गेल्यानंतर त्या घरावर काय म्हणजे संकट प्रसंग येतात, हे ज्याच्यावर वेळ आल्या त्यालाच कळतं ना. तुम्हाला काय करणार कृषी मंत्री साहेब? तर जरा बोलताना विचार करा आणि विचार करून बोलतच नसाल तर शांत राहावा. उगाच हे पद मिळाले नशिबानं, विकृती आपली बाहेर काढू नका कृपया, नाहीतर आम्हाला जशा तसे उत्तर देता येईल. आणि शेतकऱ्यांना सांगणं आहे की जरा नियोजन व्यवस्थित करा, सगळं लागवडीचे दर वाढलेले आहेत आणि इथून पुढं काळ हा खूप भयानक आहे. व्यवस्थित राहिला, व्यवस्थित खर्चाचा हिशोब ठेवला तर व्यवस्थित जगाल, नाहीतर खूप वाईट प्रसंग आपल्यावर ओढावू शकतो. तर तशा पद्धतीने आपण नियोजन करा. काम एके काम, बाकीचं काय बघत बसू नका. आपल्याला कोण नाही, आपणच आपले सारथी. सारथी म्हणायला काय हरकत नाही. आपला आधार असतो तो सरकार मायबाप असतो आणि सरकार मायबाप ज्यावेळी या भाषेत बोलायला लागतं त्यावेळी आपण आपल्यासाठी आवाज उचलावा लागेल. आपण स्वतःसाठी आवाज उचलावा लागेल आणि नाही उचलला तर मग पर्याय नाही, कारण जो शांत राहतो तो गुलाम बनतो. जो चा चुकीच्या गोष्टीसाठी आवाज उ उचलतो, आवाज जो चुकीच्या गोष्टीचा निषेध करतो तो पारतंत्र्यात जात नाही. तर स्वतःसाठी लढा, नाहीतर बेकार काळ आहे. आणि लागवडीच्या किमती, खताच्या किमती तुमच्याकडे कशा वाढल्या ते कमेंट बॉक्समध्ये सांगा. पर्याय काय नाही, उसाला तर दर अजून आता वाढलाच पाहिजे, कारण कामगार मिळेना झाला आहे, कामगारांची मजुरी वाढली, ऊसाचा आता रासायनिक लागवडीचे दर वाढले, ट्रॅक्टरचं दर वाढलं, सगळ्या मेहनतीचं दर वाढलं, खर्च वाढायला लागला, दर अजून तिथंच आहे. दरवर्षी फक्त वीस नाही पंचवीस रुपये वाढतो. चालणार नाही मित्रांनो असं. तर याला काहीतरी कायमस्वरूपी पर्याय निघाला पाहिजे. तर अशा पद्धतीने जरा बघा आणि कमेंट बॉक्समध्ये सांगा की तुमच्याकडे रासायनिक लागवडीचे दर किती वाढले कुठल्या, आणि त्याच्याबद्दल तुमचं मत काय आहे ते पण मला कळवा. धन्यवाद, थांबतो.